Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. पूर्व हवेलीतील कदमवाक वस्ती येथील दोन भावांनी पुणे शहर व जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी चोरी करून लुटलेला सुमारे 30 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल विश्रांतवाडी पोलिसांनी त्यांच्या राहत्या घरातून गुरुवार दिनांक 14 जून रोजी जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी बाबू राममूर्ती बोयर वयवर्ष 29 व सुरेश राममूर्ती बोयर वयवर्ष 24, दोघेही राहणार लोणी स्टेशन, पठारे वस्ती परिसरातील लेन नंबर 3मध्ये कदमवाक वस्ती या दोघांना अटक केली आहे. त्यांच्या घरातून 19 महागडे विविध कंपनींचे लॅपटॉप, 63 अँड्रॉइड हँडसेटसह 5 डिजिटल घड्याळे असा सुमारे 30 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाबू व सुरेश हे दोघे नात्याने सख्खे भाऊ आहेत. या दोघांनी घरात घुसून चोरी केल्याचा गुन्हा विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. या प्रकरणी विश्रांतवाडी पोलिसांनी आरोपीच्या मागावर होते. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती मिळाली की हे दोघे कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीत राहत आहेत. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून दोन्ही आरोपींना मोठ्या शितापीने बेड्या ठोकल्या. घराची झडती घेतली असता घरामध्ये महागडे लॅपटॉप, अँड्रॉइड हँडसेटसह डिजिटल घड्याळे असा सुमारे 30 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तो जप्त करण्यात आलाय. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 आरती बनसोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग कांचन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्रांतवाडी पोलीस स्टेशन शंकर साळुंके, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी नितीन राठोड, पोलीस उपनिरीक्षक पोलीस अंमलदार बबन वणवे, दीपक चव्हाण, यशवंत किरवे, वामन साधंत, संजय बादरे, संपत भोसले, संदीप देवकाते, शेखर खराडे, अक्षय चपटे, किशोर भुसारे यांच्या पथकाने केली आहे. ज्या नागरिकांचे मोबाईल व लॅपटॉप असतील त्यांनी त्यांच्या पावत्या व वर्णन सांगून घेऊन जावे असे आवाहन विश्रांतवाडी पोलिसांनी केलं आहे.
Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.